नमस्कार मित्रांनो, तारिणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर इकडे आजीच्या बोलावण्यावरून माहेरी तारिणी, केदार, निशी आणि युवराज हे चौघेही आलेले असतात. तारिणी आणि निशी ह्या माहेरपणासाठी आजीच्या बोलावण्यावरून आलेले असतात. तर आता तेवढ्यातच तिथं नमा येते आणि लगेच तारिणीला मिठी मारते. तेवढ्यातच आता निशीची आई बोलते, नमा अगं इकडे सुद्धा बघ ना, तुझी सख्खी बहीणसुद्धा आलेली आहे, तिलाही जरा मिठी मार. तर आता नमा लगेच निशीकडे येते. तर निशी काही नमाला मिठी मारू देत नाही. तर आता मात्र निशीची आई बोलते, बसा ना जावई बापू बसा. तर आता लगेच आत्याबाई मोठ्या आदराने केदारला बसण्यासाठी सांगते. तर आता केदारला तारिणीचे वडील बोलतात की केदार जावई बापू बसा ना. तेव्हा केदार बोलतो, काका आपण ना आपलं अगोदरही काही नातं आहे आणि तसंच तुम्ही मला केदारच बोला, जावई बापू वगैरे मला नका बोलू. तेव्हा आता लगेच तारिणीचे वडील बोलतात, ठीक आहे असं बोलत आता केदारला बोलतात, बस ना केदार, काय घेणार तू, चहा कॉफी? तेवढ्यातच आता तारिणी बोलते, बाबा मी बनवते ना सर्वांसाठी चहा, तेव्हा आता तुम्ही सर्वजण बसा. त्यावर इकडे आजी बोलते, नाही तारिणी, तू काही दिवसांसाठीच माहेरपणासाठी माहेरी आलेली आहेस आणि माहेरपणासाठी आलेल्या व्यक्तीने काम करू नये. त्यावर आता लगेच तू आता या घरची पाहुणीच आहेस असं समज. त्यावर आजी बोलते, आता तारिणी मोठी भावूक होऊन बोलते की आजी तुम्हाला पाहुणी बोलून मात्र परकं केलंस. त्यावर आता इकडे निशीची आई बोलते की निशी कसा चाललाय बाळा तुझा संसार, तुझं नवीन घर करमते ना तुला तिथं? त्यावर आता निशी तारिणीला टोमणे मारत बोलते की आई जे आहे ना तुला माहितीच आहे आणि छान चालू आहे. तर त्यावर आता तारिणीचे वडील बोलता, तारिणी तू कशी आहेस गं सासरी, ठीकच ठीकच आहेस ना, तुला करमते ना? त्यावर आता तारिणी बोलते, हो बाबा मला करमते, पण तुमची मात्र सर्वांची खूप आठवण येते. त्यावर आता लगेच भावूक होऊन तारिणीचे वडील बोलतात की हो बाळा, तू गेल्यापासून तुझी पोकळीसुद्धा या घरामध्ये कोणीच पूर्ण करू शकत नाही. तर आता लगेच तिथे निशीची आई येते आणि बोलते की तुम्ही फक्त त्या तारिणीचीच विचारपूस करणार आहात का, माझ्या निशीलासुद्धा विचारणार आहात, माझ्या जावयालासुद्धा विचारपूस करणार आहात का? तर आता लगेच तारिणीचे वडील बोलतात, शांत राहा आणि या उगाच पाहुण्यांसमोर तू वाद माझ्यासोबत घालू नकोस, मी तिलासुद्धा विचारणारच आहे. तर आता इकडे नमा आणि काव्या चहा बनवण्यासाठी जातात. तर आता लगेच काव्या चहा घेऊन येते आणि युवराज निशीला देऊन झाल्यावर आता लगेच केदारकडे येते आणि मोठी लाजत लाजत जाणून बुजून आता केदारच्या अंगावरती चहाचा कप सांडवते की आता तिला एकांतात केदारशी बोलता यावं म्हणून. त्यावर आता लगेच तारिणी खूप काळजीपोटी केदारला बोलते, लागलं का लागलं का केदार, तुला काही लागलं वगैरे तर नाही ना? आता आत्याबाई मधातच बोलते आणि बोलते, केदार जा बरं बाथरूममध्ये धुवून ये, हा चहाचा डाग आहे, हा लवकर निघणार नाही. तर आता केदार लगेच टी शर्ट साफ करण्यासाठी जातो. तर आता तारिणीचे वडील बोलतात, अगं नमा, आता केदार टी शर्ट साफ करून येईपर्यंत तू शा त्याच्यासाठी छानपैकी चहा बनवून आण बरं. तर आता लगेच निशीची आई बोलते की मानपणाची सवय नाही आहे त्याला, आपण एवढा त्याचा मानपाप कर मानपान करतो ना, या गोष्टीची त्याला सवय नाही आहे. त्यावर आता तारिणी लगेच केदारची बाजू घेत बोलते, निशीची आई, त्याला जरी मानपानाची सवय नसेल पण जिव्हाळ्याची मात्र त्याला खूप सवय आहे बरं का. त्यावर आजी लगेच बोलते, इतरांकडून सेवा करून घेण्यापेक्षा त्याला जीव लावण्याची सवय आहे त्याला, असं आता निशीच्या आईला आजी टोमणे मारते. तरी ते आता केदार बाथरूममध्ये त्याचं टी शर्ट साफ करत असते. तर आता तिथं लगेच काव्या येते आणि काव्या लाजत लाजत बोलते, माझ्यामुळे डाग लागला ना, आता मी साफ करून देते. तर केदार बोलतो, नाही नाही, तू नको साफ करू. आता लगेच काव्या फिनाईलची बॉटल घेते. तर आता केदार बोलतो, अगं तू फिनाईलने हा डाग साफ करणार आहेस का? त्यावर आता लगेच काव्या जबरदस्तीने लाजत लाजत आता केदारचं टी शर्ट साफ करायला जाते आणि केदारला बोलते, असा का रे वागतो तू माझ्याशी, बोल ना. केदार बाहेर जाण्याचा मार्ग शोधतो पण काव्या काही त्याला जाऊ देत नाही. आता काव्या केदारला बोलते, मला जाऊ दे ना. तेव्हा काव्या बोलते, असं मी तुला सोडणार नाही. त्या दिवशी तू I love you बोललास ना, माझं उत्तर न ऐकताच तू निघून गेला, मी तुला सोडणार नाही आता. मात्र केदार कसा बसा काव्याच्या तावडीतून सुटून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तर आजी लगेच इकडे बोलतो, मालती रेखा स्वयंपाक झाला असेल तर वाढा. तर आजी बोलते, केदार अजून आला नाही आहे का बरं? त्यावर आता लगेच इकडे तारिणी बोलते, आजी मी बघून येतो केदार का नाही आला. त्यावर आता इकडे सर्वजण वाढायला घेऊन जातात. तर इकडे आता काव्या काव्या केदारला त्रास देताना बघून तारिणी लगेच बाथरूममध्ये जाते. आता केदार धावतच तारिणीच्या मागे लपून बसतो आणि बोलतो, काव्या काय आहे? आता हा केदार माझा नवरा आहे आणि याचा डागसुद्धा टी शर्टवरचा मी साफ करणार. त्यावर आता इकडे लगेच काव्या बोलते की केदार भाऊजी मी बोलू? तारिणी बोलते, हो तू काय बोलत होती ना केदारला केदू, आता तू केदी भाऊजी बोल. त्यावर मात्र आता काव्या लगेच रागातच निघून जाते. त्यावर आता केदार बोलतो, तारिणी बॉस धन्य आहेस तू आली वेळातच, नाहीतर ही काव्या काही मला सोडणार नव्हती. तेव्हा आता तारिणी बोलते, अरे अगोदरच तू तिला भाव द्यायला नको ना, आता काय? तर असे मिळून आता सर्वजण जेवण्यासाठी निघतात. तर इकडे आता नमाने खूप सुंदरपैकी आता जेवणाची तयारी केलेली असते. तर आता चौघेही पाटावर बसतात. त्यावर आता नमा बोलते, असं नाही हा, आम्ही केदार आणि तारिणी आम्ही तुमच्या लग्नात नव्हतो ना, आता छानपैकी उखाणे घ्या. तर आता इकडे चारही जणं उखाणे घेतात. तर आता मात्र नमा छानपैकी त्यांचे फोटो काढते. आता फोटो काढल्यानंतर नमा लगेच डिंकाचा लाडू आणण्यासाठी जाते. त्यावर आता डिंकाचा लाडू प्लेट घेऊन येते. तेव्हा निशीची आई बोलते की नमा माझ्याकडे आण प्लेट. आता लगेच नमा निशीच्या आईकडे म्हणजे तिच्या आईकडे प्लेट घेऊन जाते. तर आता लगेच निशीची आई युवराजला बोलते, जावई बापू बघा ना, मी माझ्या निशीच्या आवडीचे लाडू बनवले डिंकाचे, स्पेशली तुमच्यासाठी बनवले. तर आता ते युवराजच्या ताटामध्ये वाढते. तर लगेच आता युवराजच्या ताटामधून लगेच निशी हातात लड्डू पकडते आणि खाण्यासाठी जाते. तेव्हा आता इकडे तारिणीच्या लक्षात आलेलं असतं की निशी प्रेग्नेंट आहे आणि हे डिंकाचे लड्डू मात्र उष्ण असतात. तर लगेच आता ती हात पकडते. त्या निशी बोलते, तारिणी तू काय करते? आता लगेच तारिणी ओरडत बोलते की नाही निशी, तू हे लड्डू खाऊ शकत नाही कारण हे खूप उष्ण आहे. तर आजी बोलते, तारिणी अगं काही नाही होत, हे लड्डू ते खाऊ शकतेस, काय आहे म्हणजे तू अचानक उष्ण आहे असं का बोलली? तेव्हा मात्र आता तारिणीला सर्वांसोबत समोर काय सांगावं कळत नाही. तेव्हा मात्र आता इकडे निशीच्या लक्षात आलेलं असतं की आपण युवराजचं आणि तिचं लग्न होण्यासाठी तारिणीचे खोटं बोललेलं आहे, म्हणूनच तारिणी तिला लड्डू खाण्यापासून थांबवत आहे. तर खरंच आता प्रेक्षकांनो, तारिणी सर्वांसमोर निशीच्या प्रेग्नन्सीचं राज खोलणार का आणि आता केदारचं प्रेम ते ॲक्सेप्ट करणार का? हे जबरदस्त ट्विस्ट तारिणा तारिणी मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणूनच या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि तारिणी मालिका तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.